मित्रांनो, आपण नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही जलशुद्धीकरण यंत्राच्या माध्यमातून जो काही महत्त्वपूर्ण मानला जाणारा पाण्याविषयीचा जो प्रकल्प आहे त्यावरती सर्वप्रथम नजर टाकूया. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर हे जे शहर आहे या शहराला पाणी पुरवठा होतो तो याच धरणातून. नारंगी सारंगी हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या माध्यमातून वैजापूर शहरवासियांना पाणी प्यायला मिळतं. गेल्या अनेक दिवसांपासून नारंगी सारंगी हे वैजापूरच्या अनेक नागरिकांच्या तहानेचं एक महत्त्वस्थान केंद्रबिंदू बनलेलं धरण आहे. आता या धरणातून म्हणजेच अर्थातच जलशुद्धीकरण होणं गरजेचं आहे, म्हणून या ठिकाणी जलशुद्धीकरण यंत्राची सुद्धा उभारणी केलेली आहे. जसं तुम्हाला आता माझ्या पाठीमागं जो प्रकल्प सुरू आहे त्या ठिकाणी वैजापूरचं येथे जलशुद्धीकरण यंत्र आणि हा प्रकल्प येथे आपल्याला पाहायला मिळतो. इथं पाण्याची टाकी आहे आणि बाजूलाच या ठिकाणी आपण जर बघितलं तर इकडं जलशुद्धीकरणासाठी काही महत्त्वपूर्ण इक्विपमेंट्स लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय यामध्ये एकच आहे की हे जे आपल्याला सगळं प्रकल्पाचं मुख्य स्रोत ज्याला म्हणतो आपण, या ज्या वस्तू दिसत आहेत यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. कारण नारंगी सारंगी हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पामध्ये फक्त सीझनल पाणी पाहायला मिळतं, कधी कधी तर पिण्यासाठी पाणी सुद्धा या धरणामध्ये राहत नाही. तर नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा लोकप्रतिनिधी असेल, सत्ताधारी असेल किंवा सरकार असेल यांच्या माध्यमातून या प्रकल्पामध्ये स्थिर पाणी कसं राहील यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. वरून येणारं पाणी जे आहे त्या वरच्या मोठमोठे जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामधील पाणी या धरणामध्ये जर कायमस्वरूपी मिळालं तर वैजापूरकरांची तहान भागवणारा हा एक महत्त्वाकांक्षी मानला जाणारा प्रकल्प आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जलशुद्धीकरण प्रकल्प असताना सुद्धा आपल्याला वॉटर शुद्धीकरण म्हणजे ज्याला आपण म्हणतो जलशुद्धीकरण, जे काही छोटे छोटे प्लांट्स आहेत त्या प्लांट्सच्या माध्यमातून आपल्याला पाणी घ्यावं लागतं, म्हणजे हाही एक शोकांतीचा विषय आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जलशुद्धीकरण या केंद्रामध्ये कसं होईल आणि जास्तीत जास्त पाणी शहरवासियांना कशा पद्धतीनं दिलं जाईल यावरती काम होणं अपेक्षित आहे. तरीसुद्धा आता आपण जसं बघतोय की नारंगी सारंगी हा जो प्रकल्प आहे पावसाळ्याच्या तोंडावरती या मृतसाठ्यामध्ये पाणी आहेत, तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दोन महत्त्वाचे मुख्य प्रश्न आहेत. एक, या धरणामध्ये कायमस्वरूपी पाणी कसं राहील यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या माध्यमातून, त्या यंत्रांच्या माध्यमातून, त्या इक्विपमेंट्सच्या माध्यमातून वैजापूर नगरवासियांना डोअर टू डोअर शुद्ध पाणी कसं मिळेल यावरती लक्ष देण्याची गरज आहे.